सकाळ सकाळच्या जेवणासाठी काहीतरी झटपट बन बनवायचं पाहिजे तर हे रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे बनवा मस्त पिकी दोडक्याची भाजी तिच्यासोबतच रोटी नमस्ते मी मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत दोडका आणि डाळ बनवणार आहोत तर हरभऱ्याची डाळ मी भिजू घातली होती छान अशी भिजलेली आहे बघू शकता तुम्ही मस्त डाळ भिजली आता आता दोडकं पहिलं आपण किसून घेऊया दोडकं किसून घेऊया असं सगळं किसून घ्यायचं म्हणजे तर आता खाली काचकाच करत नाही तर दोडक किसून घेतलेलं आहे बघा छान असं कापून घेऊया आता बारीक असं मागचं पुढचं देठ काढून घ्यायचं हे बारीक असं कापून घेऊया सगळे दोडका बघा कापून घेतला असं बारीक आणि मस्त पाण्यात ठेवून धुवून घेतलेला आहे आता पहिला गॅसवर ठेवल्या कडाई आता पहिला आपण दोडका भाजून घेऊया भाजून घेतलं म्हणजे दाता खाली काचकाच करत नाही लगेच शिजतो बी बघा छान असा भाजून घेऊया थोडस तेल भाजूया तेल दोडका छान भाजलाय बघा पाणी बी किती छान सुटले आणि मस्त दोडका भाजलाय बघू शकताय तुम्ही आता काढून घेऊया एका प्लेट आता आता बघा तेच कडा ठेवल्या त्याच्यात वतूया तेल एक चमचावर तेल होतो या टाकलंय त्याच्यात टाकूया मोहरी एक चमचा हे जिरं जिरे एक चमचा जिरं चांगलं तडचड्याला आलंय त्याच्यात टाकूया लसूण लसूण चिरचून घेतलाय हिरवी मिरच्या बारीक असा कापून घेतल्या त्या कोथाबीर थोडस टाकलंय टाकूया बारीक असा कांदा कापून घेतलाय एक ले। थोडस हिंग असं भाजून घेऊया आता टाकूया कढीपत्ता कांदा हिरवी मिरची बघा छान अशी भाजलेली आहे आता त्याच्यात टाकूया टमाटो टमाटे दोन कापून घेतले ते छान भाजून घेऊया तर कांदा टमाटो छान भाजले त्याच्यात टाकूया अर्धा चमचा हळद धना पावडर एक चमचा एक चमचा काळा मसाला लाल तिखट घरचं लाल तिखट दोन चमच्या आता मिक्स करून घेऊया भाजी आता ह्याच्यात टाकूया हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली आता डाळीला मिक्स करून घेऊया आणि डाळ जर ना अशी फोडणीत का नाही हलवून छान असं शिजवून घेऊया जरा असं बघा मिनिट भर पिला तसंच भाजून घेतलं का नाही छान लागते लगेच पाणी वतायच नाही बघा एक मिनिट भर असंच मी परतून घेतले या आता हे वापरूया धोडकं म्हणजे धोडका आपण भाजून घेतलं होतं थोडंसं मीठ चवीप्रमाणे टाका आता भाजीला मिक्स करून किती छान दिसायला आले बघा डब्याला देऊ शकताय तुम्ही आता मुलांची शाळा सुरू झालेलीच आहे सुट्टी पडली होती तर डब्याला बी देऊ शकताय तुम्ही नक्की करून बघा एकदा आणि आमची व्हिडिओ कशी वाटते ती बी जरा सांगत जावा कमेंटमध्ये आता थोडंसं पाणी होतो या म्हणजे डाळ आपली चांगली शिजते गरम मिक्स करून घेऊया डाळ आपली छान भिजलेली आहे नंतर मी जास्त पाणी वापरलेलं नाही तुमची डाळ जास्त शिजली भिजलेली नसते तर मग जास्त पाणी वापरू शकताय म्हणजे डाळ चांगली शिजेल आता पाच मिनटं झाकून शिजूया आपण आता पाच मिनटं झाले ती उघडून बघूया मस्त दिसायला बघू शकता दोडक्याची भाजी आपली आता वर टाकूया कोथांबीर भाजी मिक्स करून घेऊया छान शिजलेले आहे अजिबात खाली चिटकलेलं नाही काय नाही मस्त झाल्या नक्की करून बघा तुम्ही आता ह्याच्या बरोबर खायला तुम्हाला भाकरी दाखवती शाळवाच्या करून छान शिजलेले आहे उतरून ठेवूया बघू शकताय तुम्ही मस्त झालं डब्याला दिल्या सारखे तर शाळवाच पीठ चाळून घेतलंय बघा मी आणि इकडे साईडला पाणी आहे गरम पाणी गरम पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया पाणी शिजतय असं कळतंय पीठ थोडस टाकायचं म्हणजे पीठ टाकलं म्हणजे कळतंय की पाणी आपलं शिजलंय का नाही पाणी छान असं शिजायला लागले गरम पाणी आता पिठात ओतून घेऊया थोडं किती लागतंय तेवढा अंदाजानं तर ना बघा असं मिक्स करून घ्यायचं पीठ एकदम गरम हात घालू नका नाहीतर पोळील पीठ आणि तुमच्याकडे नाही लागत असलं तर नको घालू गरम पाणी येत असलं तर तसंच बनवा असं गोळा करून घेतलाय मी आणि लई गरम असलं तर हात लावू नका नाहीतर हात पोळून घ्यायचा तुम्ही नवीन शिकणार असलाच तर थोड़ थोड़ तर असं करून छान असं मळून घ्यायचं थोडं थोडं थंड पाणी वतून घेऊन पीठ मळून घेऊया घटसर असं जास्त पातळ मळू नका नाहीतर लगेच पातळ होतं पीठ तर पीठ मळून घेतले त्याच्यातला थोडासा गोळा काढायचा किती भाकरी बनवायची आहे तेवढी आणि हे असंच ठेवून द्यायचं एका एक प्लेटात ठेवूया ह्याला काढून बघा छान असंही बी मळून घ्यायचं जेवढं छान मळचाल तेवढी छान भाकरी होणार तर गोल बनवून घेऊया जास्त झालेलं पीठ काढायचं आणि हातावर याच करून घ्यायचं थोडंसं पीठ चाळून घ्यायचं आणि जरा पीठ लावायचं त्याच्यावर गोळा ठेवायचा एक हात असा लावून बडवायची भाकरी भाकरी अशी उचलून खाली पीठ ही, ही, ही करायचं एका हाताने आता दोन्ही हाताने मस्त अशी गोल झार भाकरी तयार आहे आपली बघा आता साईडला तवा तवा बी ठेवलेला आहे तवा बी चांगला आता भाकरी सावकाच उचलायची आता भाकरीला पाणी लावून घेऊया चौकड असं पाणी लावून घ्यायचं उकड़ ला ना। ले ले, आता भाकरीला पान लावून घेतलंय उलथण घ्यायचं उलतण्याना चिडवून घेऊया भाकरी मस्त एका साईडने आहे आता दुसऱ्या साईडने भाजून घेऊया भाकरी तर बघू शकता आपली शाळवाची भाकरी अशी मस्त फुगायला लागली किती टम्म फुगले बघा मस्त झालेले आहे दोन्ही साईड मी छान भाजलेले काढून घेऊया रेडी केलेली आहे त्याला बी पाणी लावून घेऊया मागून छान अशी भाकरी बघा मस्त आहे फिरवून घेतले बघा कशा टम्म फुगायला लागले त्या नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुमच्या बी छानच होतील अशा भाकरी मस्त फुगलेले बघा पोळ्या कशा फुगत्यात तशा भाकरी फुगलेल्या आहेत फिरवून दाखवते बघा मस्त झालेले आहे काढून घेऊया आणि सगळ्या भाकरी अशाच तयार करून घेते तर बघा आपल्या भाकरी बी बनवून तयार आहेत शाळवाच्या किती मस्त झालेत आहेत बघू शकताय तुम्ही छान अशा केलेल्या आहेत चला सर्व करूया मग मस्त असे बघा दोडक्याची भाजी आणि हरभऱ्याची मिक्स भाजी बनवून रेडी आहे आणि त्याच्यासोबतच सोबतच खायला आपण भाकरी बी केलेली आहे आणि काकडी बी घेतल्या सोबत खायला आणि पात्रची भाजी तर नक्की करून बघा तुम्ही बी रेसिपी आणि कशी वाटली ते बी सांगा चॅनल वर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तोंड पात्र खात राहा मस्त राहा उद्या संध्याकाळी भेटूया सहा वाजता पात्र बाय